नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. श्री औंडेश्वर विद्यालयात अंढेरा पोलीस स्टेशन तर्फे मिशन परिवर्तन कार्यशाळा. अंमली पदार्थ सेवन न करण्याचे पोलीस विभागाचे आवाहन. तालुक्यातील अंढेरा येथील औंडेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे अंमली पदार्थापासून तरुणाईला दूर ठेवण्यासाठी, समाजात जनजागृती घडविण्यासाठी मिशन परिवर्तन या मोहिमेत अंतर्गत कार्यशाळेचे दिनांक 14 ऑगस्ट रोजी आयोजन करण्यात आले होते. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यशाळा पार पडली. अंमली पदार्थाच्या उत्पादन, विक्री, वाहतूक, सेवन यावर नियंत्रण आणण्यासाठी केंद्र सरकारने 1985मध्ये गुंगीकारक पदार्थ व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ यांना प्रतिबंध करणारा कायदा अंमलात आणला. अंमली पदार्थाच्या सेवनामुळे मृत्यू, आरोग्य ढासळणे, हृदयाची स्पंदने वाढणे, झोप न येणे, बेशुद्ध होणे, नाकातून रक्त येणे, श्वासांना त्रास होणे, दात शिरशिरणे, शरीर थरथर कापणे इत्यादी गंभीर परिणाम माणसाच्या शरीरावर होतात. काही अंमली पदार्थाचे रुग्ण आत्महत्येलाही प्रवृत्त होतात. तरुणांनी कॉलेजवर जीवनाचा आनंद घेणे, सील अनुभवणे यासाठी अंमली पदार्थाच्या मार्गाचा अवलंब करू नये, असे आवाहन प्रभारी पोलीस अधिकारी आशिष रोही यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थानिक प्राचार्य संजय सरोदे हे होते, तर प्रमुख अतिथी तथा प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्रभारी पोलीस अधिकारी आशिष रोही, पोलीस उपनिरीक्षक सुरेश जारवाल, पोलीस अंमलदार शिवानंद खालडे, अमोल रोरे, राजीव तेजनकर, प्रा. पुरुषोत्तम आघाव हे होते. यावेळी प्राचार्य राजेश पाटील, रामेश्वर चेके, सखाराम नाडे, संदीप वनवे, मनोज सानप, योगेश घुगे, अश्रुबा कोकाटे, अखिलेश डोईफोडे, सोनकांबळे मॅडम, कारभारी सानप तसेच विद्यार्थी आणि उपस्थितीत होती. कार्यक्रमाचे संचालन संजय हुसे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार संदीप वनवे यांनी मानले. मी AP news.